तासगाव नगरपालिका निवडणुकीत माजी खासदार संजय काका पाटील यांचे कट्टर समर्थक व नगरसेवक म्हणून तीन वेळा निवडून आलेले अनिल गुंडाप्पा कुत्ते यांनी प्रभाग क्रमांक पाच मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अनिल कुत्ते यांनी नगरपालिका शिक्षण मंडळ सदस्य तसेच उपनगराध्यक्ष व सात वर्ष पक्ष प्रतोद म्हणून तासगाव नगरपालिकेत काम केले आहे. तसेच त्यांनी सांगली साखर कारखाने येथे संचालक म्हणून काम केले आहे. वसंतदादा इंजिनिअरिंग कॉलेज येथे संचालक म्हणून काम केले आहे. ते पाच वर्ष व्यापारी असोसिएशन तासगावचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले आहे. तसेच तासगाव अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे ते वीस वर्ष संचालक असून सध्या ते तासगाव अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे व्हाईस चेअरमन आहेत. राजकारणात आल्यापासून त्यांचे सामाजिक व राजकीय क्षेत्रात मोठे योगदान असून त्यांनी केलेल्या सामाजिक कार्यामुळे प्रभागातील जनता मला पुन्हा निवडून देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.